श्री स्वामी समर्थ. आजचे राशीभविष्य 8 july 2025. नमस्कार मित्रांनो, amrutvani या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा. चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. स्वामी समर्थांचा आशीर्वाद तुमच्यावर कायम राहील. मेष, ज्येष्ठ व्यक्तींचा सल्ला मोलाचा ठरेल. गरजूंना मदत केल्याचे समाधान मिळेल. अति घाईत निर्णय घेऊ नका. मनावर ताबा ठेवा. जटिल समस्येवर तोडगा निघू शकेल. हातातील काम पूर्ण होईल. आज अधिक मेहनत घ्यावी लागेल. नोकरदार वर्गाला दिलासादायक दिवस. जवळचा प्रवास सुखकर होईल. वृषभ, प्रेमातील व्यक्तींसाठी नातेसंबंध दृढ करणारा दिवस. दिवसभर कामाची लगबग राहील. दुसऱ्यांच्या भावना समजून घेण्याचा प्रयत्न करावा. सहकार्यांना कमी लेखू नका. दुसऱ्यांच्या भावना समजून घेण्याचा प्रयत्न करावा. दिवसाचा उत्तरार्धात चांगला जाईल. टीम वर्कचे महत्त्व लक्षात घ्यावे. मिथुन, धावपळीचा दिवस राहील. आपल्याच नादात दिवस घालवाल. स्वतःच्या मताला चिकटून राहाल. कौटुंबिक वातावरण उत्साही राहील. मित्रांची गाठ पडेल. सरकारी कामे पुढे सरकतील. प्रकृतीस जपावेजन. वादविवादात आपली सरशी होईल. व्यावसायिक क्षेत्रात अनुभवी व्यक्तींचा सल्ला घ्यावा. कर्क, फार काळजी करत बसू नका. स्वतःवर कायम विश्वास ठेवावा. विजय तुमचाच होईल. आपली जबाबदारी ओळखून काम कराल. तुमची प्रतिमा उंचावेल. अधिक कामे अंगावर पडतील. कामात द्विधावस्था जाणवेल. अनावश्यक खर्चाला आळा घाला. सामाजिक प्रश्नांवर भाष्य करू नका. चैनीच्या वस्तू खरेदी कराल. सिंह, उत्तम वैवाहिक सौख्य लाभेल. मानसिकदृष्ट्या समतोल राखावा. दिवस कामात व्यस्त राहील. खर्चिक कामे निघतील. धार्मिक ग्रंथांचे वाचन कराल. फसवणुकीपासून सावध राहावे. ठाम निर्णय घ्यावे लागतील. घरगुती वातावरण प्रसन्न राहील. मान सन्मानात वाढ होऊ शकते. बोलण्यातून इतरांवर छाप पाडाल. कन्या, प्रत्येक गोष्टीचा उत्तम रसास्वाद घ्याल. गायनकलेला वेळ द्यावा. निर्णयाचा पुनर्विचार करावा. जुनी देणी फेडता येतील. घरात शांतता ठेवावी. अनावश्यक खर्चाला कात्री लावावी. दिनचर्येत थोडा बदल करून पहावा. पूर्णविराम. नोकरी व्यवसायात नवीन काम मिळेल. उत्साहात दिवस जाईल. दिवसाची सुरुवात संपर्क साधण्यात होईल. तूळ, कौटुंबिक वातावरण शांत ठेवावे. खोट्या गोष्टींचा आधार घ्याल. धाडसाने कामे हाती घ्याल. बोलण्यात माधुर्य ठेवाल. घरातील मोठ्या व्यक्तींचा पाठिंबा मिळेल. तुमच्या मनातील इच्छा पूर्ण होईल. कमी श्रमातून मिळणाऱ्या फायद्याकडे तुमचा कल राहील. झोपेची तक्रार जाणवेल. आजचा दिवस चांगला असेल. वृश्चिक, नवीन ओळख वाढवताना सावध रहा. कौटुंबिक वातावरण काहीसे तप्त राहील. नोकरीत सांभाळून निर्णय घ्या. हलगर्जीपणा करून चालणार नाही. दिवस उत्साही असेल. पूर्णविराम. आनंदी मनाने कार्यरत राहाल. प्रलोभनाला भुलू नका. जवळच्या व्यक्तींकडून मदतीत घेता येईल. तुमच्या मनातील इच्छेला मुरड घालू नका.
धनु, मनातील निराशाजनक भाव काढून टाका. मनावरील ताण कमी होईल. वारसाहक्कातून लाभ संभवतो. जोडीदारासोबत मजेत वेळ घालवाल. वरिष्ठांची मर्जी राखावी लागेल. प्रेमाचा सुंदर आविष्कार पाहायला मिळेल. रखडलेली कामे हळूहळू पुढे सरकतील. व्यायामात खंड पडू देऊ नका. आहारावर नियंत्रण ठेवा. मकर, जवळच्या मित्रमंडळींमध्ये वेळ घालवाल. आरोग्यात हळूहळू सुधारणा दिसून येईल. देवाणघेवाणीच्या कामात सतर्क रहा. काहीतरी नवीन करून घरच्यांना खुश कराल. जोडीदाराची प्राप्ती वाढेल. विचार करून साहस करावे. तिखट व तामसी पदार्थ खाणे टाळा. स्वभावात काहीसा चिडचिडेपणा येईल. कुंभ, अडचणींवर हसत हसत मात करावी. कौटुंबिक वातावरण शांततेचे राखावे. कामाच्या व्यापामुळे त्रासून जाऊ नका. जवळच्या प्रवासात सतर्क रहा. भागीदारीत धोरण आधीच पक्के करावे. घरासाठी काही नवीन खरेदी केली जाईल. बाहेरील अन्नपदार्थ खाणे टाळावे. दिवस मजेत जाईल. नातेवाईकांशी संपर्क साधला जाईल. मीन, तुमच्या स्वभावातील गोडवा इतरांच्या नजरेत येईल. नवीन ओळख फायदेशीर ठरेल. आतताईपणे कामे करू नका. आत्मन राहाल. आरोग्याच्या तक्रारीकडे दुर्लक्ष करू नका. मनात नकारात्मक विचार येऊ देऊ नका. मित्रांसोबत बाहेर जाऊन आनंदाचे क्षण साजरे कराल. विद्यार्थ्यांना यश मिळेल. धन्यवाद.